शिरपूर जैनमध्ये संक्रांतीच्या पूर्वसंध्येला पावसाची हजेरी, वातावरणात गारवा, नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. शिरपूर वाशिम. राज्यात सध्या थंडीचा कडाका जाणवत असतानाच शिरपूर जैन येथे जानेवारी चौदा रोजी मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला पावसाने अचानक हजेरी लावली. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या या पावसामुळे परिसरात काही काळ आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ठळक मुद्दे. अचानक बदलले वातावरण. दुपारपर्यंत कडक ऊन असताना अचानक सायंकाळी पहाटेचे चार वाजून तीस मिनिटेच्या सुमारास ढग जमा झाले आणि पाच वाजेच्या दरम्यान पावसाच्या सरी कोसळल्या. नागरिकांचा आनंद. सणासुदीच्या काळात झालेल्या या पावसाने वातावरणात गारवा निर्माण केला. अनेक नागरिकांनी आणि लहान मुलांनी या अनपेक्षित पावसाचा मनमुराद आनंद लुटला. पिकांवर परिणाम. या पावसामुळे रब्बी पिकांना फायदा होणार की फटका, याबाबत शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. संक्रांतीच्या सणापूर्वी निसर्गाचे हे वेगळे रूप पाहायला मिळाले. उकाड्यापासून दिलासा मिळाला असून हवेत छान गारवा आला आहे. स्थानिक नागरिक. या पावसाने शिरपूर परिसरातील धुलीकण कमी झाल्याने हवा अधिक शुद्ध आणि प्रसन्न झाल्याचं जाणवत आहे. मात्र बदलत्या हवामानामुळे नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. शिरपूर news reporter Abdul Rafiq Abdul Rauf Shaikh.